अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपले जीवन खूप धकाधकीचे झाले आहे. प्रत्येकजण आपल्या कामाच्या मागे लागला आहे आणि यामुळे या कामाच्या व्यापातून स्वतःकडे लक्ष देता येत नाही. स्वतःकडे लक्ष देण्याइतका पुरेसा वेळ देखील मिळत नाही. हल्ली प्रत्येकाच्याच मागे आजारपण लागलं आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत काही ना काही छोटे मोठे आजार होतच असतात. प्रत्येकाला बी पी आहे, शुगर आहे, तसेच शारीरिक मानसिक त्रास आहेत. या आजारातून बाहेर येण्यासाठी, हा आजार कायमचा घालवण्यासाठी आज मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय म्हणजे मंत्र आहे, जो तुम्ही दररोज न चुकता म्हणलात तर शारीरिक आणि मानसिक त्रासातून शंभर टक्के मुक्त व्हाल. चला तर मग पाहूया हा मंत्र कोणता आहे ते. हा मंत्र तुम्हाला दिवसभरात केव्हाही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम हंसम हंसा, ओम हंसम हंसा. हा मंत्र तुम्ही दररोज न चुकता म्हणा. तुमचा आजारपण केव्हा पळून जाईल हे देखील तुम्हाला कळणार नाही आणि तुमची प्रकृती देखील चांगली होईल. त्यामुळे हा सोपा मंत्र म्हणा आणि तुमची प्रकृती चांगली करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचे अनुभव देखील शेअर करा.